समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ.
प्रभाग क्रमांक सहामध्ये भाजपाची सदस्य नोंदणीचे अभियान सुरू आहे.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद घुमू दे.
प्रभाग क्रमांक सहामध्ये भाजपाची सदस्य नोंदणीचे अभियान सुरू आहे. त्या अंतर्गत माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या सूचनेप्रमाणे व त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही भुसावळमध्ये प्रत्येक ठिकाणी बूथप्रमाणे आम्ही सदस्य नोंदणीचं अभियान राबवत आहेत आणि आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. आणि आम्हाला जे टार्गेट दिलेलं आहे भुसावळ शहरामध्ये, तालुक्यामध्ये, ते त्रेसष्ट हजाराचं, त्यात कमीत कमी आम्ही पन्नास ते पंचावन्न हजार सदस्य नोंदणी करू एवढा आम्हाला जे स- प्रतिसाद मिळतो त्याच्यामुळे विश्वास आलेला आहे.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मनोज बियानी व समस्त बियानी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आय नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आय नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आय नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आय नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.